नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapniil Patil, Artist Swapniil Paatil या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर Shelar studio आयोजित जे प्रात्यक्षिक सुरू आहे ते यावेळी आहे Satyajit Varekar, चित्रकार Satyajit Varekar सरांचं Demonstration. तर नेहमीप्रमाणे या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला तिथल्या दिवसाच्या घडामोडी आणि कसा झाला डेमो हे तुम्हाला सांगणार आहे. तर वरेकर सर स्टुडिओमध्ये सकाळी आलेत आणि त्यानंतर सरांचे स्टुडिओतील काही पेंटिंग्स, आधी झालेले Demonstration हे पाहून सरांनी त्यांचं काम सुरू केलं. तर सुरू करण्याआधीच नेहमीप्रमाणे संजय शेलार सरांनी सर्व आलेल्या गेस्टना, रसिकांना वरेकर सरांची ओळख करून दिली आणि मग सरांनी काम सुरू केलं. तर पहिल्यांदा पॅलेटवरती कलर काढून घेतले. सरांची पॅलेटवरती कलर काढण्याची पद्धतच थोडी वेगळी आहे. जे आम्ही एका लाईनमध्ये कलर काढतो, तर सरांनी वेगवेगळ्या एका कोपऱ्यामध्ये अनेक रंग काढून घेतले, ते त्यांच्या सवयीनुसार आहेत. आणि नंतर सरांनी चारकोलने ड्रॉइंग सुरू केलं. तर ही ड्रॉइंग करण्याची पद्धत वेगळी वाटली मला, कारण डायरेक्ट डोळ्यापासून सुरू केलं. मी असेल, सर असतील किंवा अनेक वेगवेगळे Artist सर्कल काढून किंवा एक ढाचा बांधून त्याचं काम केलं जातं. पण ह्यामध्येच वरेकर सरांनी जे काही ड्रॉइंग केलं ते डायरेक्ट डोळ्यापासून सुरू केलं. तर व्यावसायिक बरेच जुने Artist असं काम करत होते. तर त्या पद्धतीने हे चारकोलचं ड्रॉइंग सरांनी केलं. बरेच संख्या आली होती रसिक मंडळींची, विद्यार्थ्यांची. वरेकर सरांचे सांगलीवरून काही विद्यार्थी आले होते, त्यातलेच एक Artist त्यांचा विद्यार्थीच, तर त्याला मॉडेल म्हणून सरांनी बसवलं होतं. तर अशा पद्धतीनं हे Demonstration सुरू झालं. यानंतर सरांनी नेहमीप्रमाणे जे काही ड्रॉइंग झाल्यानंतर एका कलरने आउटलाईन न करता डायरेक्ट ब्रशने पॅचेस भरून छोटे छोटे फॉर्म भरत Painting सुरू केलं, कलर कामाला सुरुवात केली. तर मित्रांनो, वरेकर सरांची थोडक्यात ओळख करून द्यायची झालं तर Satyajit Varekar, चित्रकार Satyajit Varekar, मूळ सरांचं गाव कराड आहे, पण सध्या सांगलीमध्ये राहतात. सरांचं कॉलेजचं शिक्षण GD art हे सांगली कला महाविद्यालयामध्ये, म्हणजे कला विश्व महाविद्यालयामध्येच झालं. त्यानंतर सध्या सर कॉलेजमध्येच आता जॉब करतायत आणि प्राध्यापक म्हणून ते काम पाहतायत त्या कॉलेजमध्ये बरीच वर्ष झालं. तर त्याच्या आधी सर कला मंदिर महाविद्यालय Kolhapur येथे कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होते आणि त्याच काळात मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं. पण वरेकर सरच परमनंट जॉबच्या कारणाने सांगली कॉलेजला त्यांना बोलवण्यात आलं आणि सर तिथून शिफ्ट झाले. त्यावेळी मी कॉलेज सोडलं होतं, कारण ज्या आर्टिस्टसाठी मी त्या कॉलेजमध्ये गेलो होतो ते सर शिकवायला असणार म्हणून. तर वरेकर सर शिफ्ट झालेत आणि अशा अनेक कारणं होती माझ्यासाठी. पण वरेकर सरांचं ओळख करून देत असताना महत्त्वाचं सांगायचं म्हणजे त्यांची धनगरांची चित्र, नंदीबैल असे ग्रामीण काही परंपरेतले लोकांच्यावरती केलेले त्यांनी पोर्ट्रेट्स खूप फेमस आहेत. नंदीबैल आणि धनगर ही त्यांचे आयडेंटिटी सब्जेक्ट आहेत म्हणता येतील. तर सरांचं बोल्ड पॅचनं केलेलं काम आणि एक कंपोजिशन सेमी रिअलिस्टिककडे झुकणारं हे काम, सरांचं उत्तम स्टाईल बऱ्याच रसिकांना महाराष्ट्रभर आवडते आणि बऱ्याच मोठमोठ्या लोकांच्याकडे सरांचे चित्र संग्रह आहेत. तर असे वरेकर सरांचं आज आम्ही Demonstration शेलार सरांनी आणि मी ठरवलं होतं की आम्ही जेव्हा पहिलीच लिस्ट काढली त्यामध्येच वरेकर सरांचं नाव होतं आणि आता वरेकर सरांचा हा डेमो तुम्ही पाहताय. तर मित्रांनो, इतरही व्हिडिओजना तुम्ही जे काही सपोर्ट करताय वरेकर सरांचे रील्स मी आधी शेअर केले होते, त्याला केलेला सपोर्ट्स याबद्दल धन्यवाद. आणि खूप यूट्यूब चॅनल असेल, इन्स्टावरती असेल, तुम्ही खूप सपोर्ट करताय, व्हिडिओ आवडतायत तुम्हाला आणि त्याबद्दल धन्यवाद. आणि हा डेमो सरांचा आता वरेकर सरांचा जो चालू आहे तो पूर्ण तुम्हाला व्यवस्थित इथं बघता येतोय. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, याही पुढे असेच डेमो होत राहणार आहेत या स्टुडिओमध्ये. तर वरेकर सरांची अजून एक पद्धत मला आवडलेली गोष्ट म्हणजे जसं त्यांनी चारकोलने डोळ्यापासून ड्रॉइंग सुरू केलं, त्याच पद्धतीने त्यांनी कलर काढले होते जे पॅलेटवरती, तर अनेक वेगवेगळे रंग काढले आहेत आणि शेवटपर्यंत म्हणजे Demonstration कंप्लीट होईपर्यंत सरांनी एकदाही पॅलेट पुसलं नव्हतं. तर बऱ्याच वेळा शेलार सर असतील किंवा बरेच आमचे मोठमोठे चित्रकारांची जी सवय आहे तर त्याला एक वेगळेच वरेकर सरांची अपोजिट सवय आहे असं म्हणता येईल. कारण थोडे रंग झाल्यानंतर मिश्रण केल्यानंतर पॅलेट क्लीन केलं जातं, पण वरेकर सरांनी पूर्ण डेमो होईपर्यंत हे पॅलेट पुसलं नव्हतं. त्याच्याच मोकळ्या जागेत त्यावरतीच काही कलर काढत असं त्यांनी कंप्लीट पोर्ट्रेट केलं. बऱ्यापैकी 2-3 कलर 4 कलरपेक्षा वर रंग मिक्स झाले तर डल होतं चित्र असं म्हटलं जातं, पण वरेकर सरांनी त्याच रंगातून केलेलं हे पोर्ट्रेट्स आणि त्यांच्या सवयीप्रमाणे हे कुठेही डल झालं नाही, मळकट वाटलं नाही. तर ही त्यांची एक खासियत आहे असं मला वाटतं, कारण त्यांनी ती डेव्हलप केलेली गोष्ट आहे. इतकंही रंग मिक्स होऊन पण ते फ्रेश चित्र दिसतं आणि बरेच त्यांची कामं बघितल्यानंतर कलरफुल आणि फ्रेश असतात. तर ही पद्धत मला एक वेगळी अनुभवता आली. तर वरेकर सरांनी स्टेप बाय स्टेप जे ड्रॉइंग झाल्यानंतर एक फॉर्म भरत त्याचे डिटेल्स करत पहिले बोल्ड पॅचनं काम सुरू केलं होतं आणि त्यानंतर छोट्या छोट्या स्ट्रोकनी ते कंप्लीट करत आले. तर यानंतर चेहऱ्याचं काम बऱ्यापैकी वरेकर सरांनी कंप्लीट केलं आणि मग केस, त्याचबरोबर शर्ट अशा गोष्टी सुरू केल्या. तर मित्रांनो, हे पोर्ट्रेट तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कळवा, कमेंट्स करा आणि हा व्हिडिओही कसा वाटतो तो नक्कीच मला कमेंट्सद्वारे कळवा. या Demonstration ला बरेच Artist हे आले होते. महत्त्वाचं म्हणजे सांगली कॉलेजचे प्राचार्य समीक्षक बाळासाहेब पाटील सरही होते, पाटील मॅडम होत्या, खुशाली पाटील मॅडम, तसेच चित्रकार सुनील पंडित होते. असे बरेच वेगवेगळे विजय चोकाकर असेल, आमचे मित्रमंडळी सगळे, कुलदीप दादा असतील, कुलदीप गुरव, नंदू पोद्दार असतील, असे बरेच लोक चित्रकार मंडळी उपस्थित होते आणि त्यामुळं खूप मजा आली. मॉडेल म्हणून बसलेला हा सरांचा विद्यार्थी मित्र, तर खूप सुंदर तो मॉडेल बसला होता आणि बराच वेळ सरांनी एका सेटिंगमध्ये बऱ्यापैकी 50% जास्त पोर्ट्रेट कंप्लीट केलं होतं. एक दोन सेटिंगमध्ये कंप्लीट केलेलं पोर्ट्रेट आहे. मित्रांनो, या Demonstration ला बऱ्याच विद्यार्थ्यांची संख्या जास्त होती आणि ही सांगलीवरून आले होते, कारण वरेकर सर हे विद्यार्थ्यांचे प्रिय शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत आणि बऱ्याच वेळ ते विद्यार्थ्यांच्यात रमत असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात, त्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या जास्त होती आणि हा मॉडेल बसलेला आहे त्यांचाच विद्यार्थी आहे. बऱ्याच वेळा तुम्ही मटेरियल विचारता, तर त्यामुळे मी सांगून ठेवतो, हे कॅनव्हासवरती Painting केलेलं आहे आणि ऑइल कलरमध्ये हे Painting आहे. तर 16 बाय 20चा कॅनव्हास आहे, स्ट्रेचर आहे ते आणि ऑइल कलरमध्ये हे सरांनी केलेलं Painting आहे. तर शक्यतो पूर्ण व्हिडिओ बघितला तुम्हाला ह्या गोष्टी माहिती होतील. मित्रांनो, आता कलर काम सरांनी केसांचं चालू केलेलं आहे. मोठ्या स्ट्रोकनंच ते कलर काम सुरू केलेलं आहे, ब्रशिंगने भरून घेतलेलं आहे. तर सरांचं हे ब्रशिंग पद्धत खूप वेगळी आहे आणि मला ह्या व्हिडिओच्या दरम्यान जे शूट करायच्या संधी असेल किंवा समजा मी ते काम करत होतो, त्यामुळे हे खूप जवळून मला पाहता आलं सगळ्या गोष्टी. तर ही खूप मजा मला वाटली त्यांच्या जवळून काम बघता येणं आणि मला खूप शिकता आलं. तर याच नंतर सरांनी केसांचं काम झाल्यानंतर बऱ्यापैकी शर्टचं शॅडोज आणि ह्या गोष्टी चालू केल्या. तर व्हाईट कॅनव्हास बराचसाच प्रमाणात ह्या पेंटिंगमध्ये ठेवलेला आहे. व्हाईट शर्ट थोडा त्यांनी फील करण्यासाठी, पण त्याच्या शॅडोचेच रंग फक्त भरून मोजक्या ब्रशमधून तो फील आणलेला आहे व्हाईट शर्टचा. आणि यानंतर सरांनी त्याचे मोठमोठे स्ट्रोक नेहमीप्रमाणे त्यांच्या स्टाईलने ते लावलेले आहेत, पेंट केलेले आहेत. आता सरांनी बॅकग्राऊंडचं काम सुरू केलेलं आहे आणि ते मासेस भरत काही स्ट्रोकने असं ते काम कंप्लीट करत आहेत. बॅकग्राऊंडला तर त्यांनी खूप नाईफने रंग द्यावे, तसंच ब्रशने खूप मोठी लेअर कलर कॅनव्हासवरती लोड रंग केले जातात म्हणतोय. तर ऑइल कलरची जी खासियत आहे त्याचनुसार त्यांनी भरपूर रंग घेऊन ते पिगमेंटनं ब्रशिंग केलेलं आहे आणि खूप भारी वाटतं ते Painting हातात घेतल्यानंतर किंवा पाहताना पण त्याचा एक खूप छान फील येतो आणि तो जो पिगमेंट दिसला पाहिजे, त्याची लेअर दिसली पाहिजे, ती इथं दिसते आणि त्यामुळे सरांचं हे काम बघताना मला जवळून खूप आनंद होत होता. अशा तऱ्हेने सरांनी हे Demonstration कंप्लीट केलं. मित्रांनो, हे पोर्ट्रेट तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला करा आणि कमेंट्स करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.